हाताबाहेर गेले, त्यामुळे mumbai उद्या दुपारपर्यंत रिकामी करा असे महत्त्वपूर्ण आदेश हायकोर्टानं राज्य सरकारला दिले. ऐन ganeshotsavat मराठा आंदोलनामुळे मुंबईला छावणीचं स्वरूप आलं, त्यामुळे आंदोलकांना दक्षिण मुंबईत सोडू नका असे निर्देश कोर्टानं दिले. तसंच azad maidan सोडून C S M T, Marine Drive, Flora Fountain आणि दक्षिण मुंबईतील इतर भागातून आंदोलकांना बाहेर काढण्याचे निर्देश कोर्टानं दिले आहेत. आंदोलनाबाबत हायकोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आले. आंदोलकांनी सर्व नियम पायदळी तुडवल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारच्या वतीनं महाधिवक्त्यांनी कोर्टात दिलं. तर त्याचवेळी सरकारनं योग्य अंमलबजावणी न केल्यानं आंदोलकांचे प्रचंड हाल झाले असा युक्तिवाद जरांगेंच्या वकिलांनी केला. दरम्यान दुपारी तीन वाजेपर्यंत पुन्हा कोर्टात सुनावणी होणार असून कोर्टानं राज्य सरकारला दिलेल्या आदेशांचं पालन होतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान कोर्टानं महत्त्वाचे तीन आदेश दिलेले आहेत, ज्यामध्ये उद्या दुपारपर्यंत मुंबईतले रस्ते मोकळे करा असा स्पष्ट आदेश हायकोर्टानं आंदोलकांना दिलेला आहे. आंदोलकांनी ऐकलं नाही तर सरकार कारवाईला मोकळं राहील असं देखील कोर्टानं बजावून सांगितलेलं आहे. आझाद मैदानातल्या आंदोलकांना जेवण आणि वैद्यकीय सुविधा पुरवा असं देखील कोर्टानं बजावलं आहे.